श्री गुरुदेव दत्त. या व्हिडिओमध्ये आपण मार्च 2025 या महिन्याचे मेष ते मीन सर्व 12 राशींचे राशी भविष्य पाहणार आहोत. मार्च महिन्यात होळी व गुढीपाडवा येत आहे. याचा परिणाम काही राशींसाठी अत्यंत फलदायी ठरणार आहे, तर काही राशींना त्रासाचा असणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्च महिन्याचा राशीनुसार शुभांक सांगणार आहे, जेणेकरून तुमची रखडलेली कामे मार्गी लागतील, तसेच तुमच्या मनातील इच्छाही लवकरच पूर्ण होतील. हा शुभांक तुम्ही तुमच्या डाव्या हाताच्या तळहातावर रोज सकाळी उठल्यावर लिहायचा आहे. चला तर मग जाणून घेऊयात मार्च महिना तुमच्या राशीसाठी कसा असेल ते माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ.मनिषा दळवी. व्हिडिओ पाहण्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मेष राशी. मेष राशीसाठी या महिन्याचा शुभांक एंजल नंबर आहे 2. मेष राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना फलदायी असेल. तुम्ही व्यवसायामध्ये नवीन योजना अंमलात आणू शकाल. तुमच्या मित्रांच्या आणि नातेवाईकांच्या मदतीने कामे पूर्ण होतील. कोणत्याही प्रकारची गुंतवणूक करण्यापूर्वी अत्यंत काळजीपूर्वक विचार करा. कोणताही निर्णय घाई गडबडीमध्ये अजिबात घेऊ नका. तुम्हाला तुमच्या वागण्यामध्ये थोडासा बदल करणे गरजेचे आहे. भावनेच्या भरामध्ये कोणताही महत्त्वाचा निर्णय शक्यतो घेऊच नका. कामाच्या ठिकाणी वातावरण चांगले राहील. जमीन, घर, वाहन खरेदी करण्यासाठी तुम्हाला कर्ज घेण्याची आवश्यकता पडेल. समाजामध्ये तुमचा मानसन्मान आणि प्रतिष्ठा वाढणार आहे. एखादी महत्त्वाची सामाजिक जबाबदारीही तुम्हाला मिळू शकते. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळेल. प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. तुमचे विरोधक तुम्हाला त्रास देऊ शकणार नाहीत. तुमच्या जोडीदाराचे तुम्हाला चांगले सहकार्य मिळेल. दैनंदिन आहार आणि व्यायाम याकडे विशेष लक्ष द्या. तसेच वाहन चालविताना सावधगिरी बाळगा. दुखापत होण्याची शक्यता दिसत आहे. वृषभ राशी. वृषभ राशीसाठी या महिन्याचा शुभांक एंजल नंबर आहे 1. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला खूप विचार करून प्रत्येक निर्णय घ्यावा लागणार आहे. तुमचे जवळचे मित्र तुम्हाला प्रत्येक कामात मदत करतील. स्वतःवर थोडासा संयम ठेवा. भावनेच्या भरात, रागाच्या भरात कोणताही महत्त्वाचा निर्णय घेऊ नका.
पैशांचे योग्य नियोजन करा, म्हणजे आर्थिक अडचणी जाणवणार नाहीत. आपल्या बोलण्यावर तुम्हाला नियंत्रण ठेवावे लागेल, तरच समाजामध्ये तुमची प्रतिष्ठा टिकून राहील. भावा बहिणींचेही चांगले सहकार्य तुम्हाला मिळणार आहे. घाई गडबडीमध्ये कोणताही महत्त्वाचा निर्णय घेऊ नका. जमीन, घर, वाहन खरेदी विक्री करण्यासाठी हा महिना अनुकूल राहील. तुमची रखडलेली कामे महिन्याच्या शेवटी पूर्ण होऊ शकतील. विद्यार्थी अभ्यासाकडे जास्तीत जास्त लक्ष देतील, त्याचे चांगले परिणामही तुम्हाला पाहायला मिळतील. नोकरीमध्ये प्रमोशन मिळण्यास थोडासा उशीरच होईल. प्रेमसंबंधामध्ये जोडीदाराच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. पती पत्नीमध्ये थोडेफार मतभेद असतील ते संवादाने मिटविण्याचा प्रयत्न करा. या संपूर्ण महिन्यात तुम्हाला दैनंदिन आहार आणि व्यायाम याकडे लक्ष द्यावे लागेल. बाकी आरोग्य ठीक असेल. मिथुन राशी. मिथुन राशीसाठी या महिन्याचा शुभांक एंजल नंबर आहे 9. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना संमिश्र स्वरूपाचा जाईल. या महिन्याच्या सुरुवातीपासूनच कामामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतील. कामाच्या ठिकाणी एखादी चांगली संधी तुम्हाला चालून येईल. आरोग्याच्या दृष्टिकोनातूनही हा महिना तुमच्यासाठी चांगला आहे. कोणतीही मोठी शारीरिक समस्या जाणवणार नाही. व्यवसायामध्ये नवीन बदल करण्याचा विचार करत असाल तर त्यासाठी हा काळ अनुकूल आहे. कामानिमित्त छोटे मोठे प्रवास तुम्हाला करावे लागतील आणि हे प्रवास तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. नोकरीमध्ये प्रमोशन मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघांचेही उत्तम सहकार्य तुम्हाला मिळणार आहे. कोणत्याही योजनेमध्ये गुंतवणूक करताना अत्यंत काळजीपूर्वक करा, अन्यथा नुकसान होऊ शकते. जमीन, घर, वाहन खरेदी करण्यासाठी हा महिना अनुकूल आहे. कुटुंबातील वडीलधाऱ्या व्यक्तींच्या आरोग्याची काळजी घ्या. मुलांच्या यशामुळे समाजामध्ये तुमची प्रतिष्ठा वाढेल. विद्यार्थ्यांनी अनावश्यक गोष्टींमध्ये वेळ वाया न घालवता अभ्यासाकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावे, म्हणजे मनासारखे यश मिळेल. प्रेमसंबंधाचे विवाहात रूपांतर होण्याचीही शक्यता दिसत आहे. आपल्या गुप्त योजना विरोधकांसमोर उघड करू नका. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी असेल. कर्क राशी. कर्क राशीसाठी या महिन्याचा शुभांक एंजल नंबर आहे 2. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी या महिन्याची सुरुवात चांगली असेल. एखादे महत्त्वाचे काम पूर्ण होईल. या महिन्यामध्ये आरोग्याच्या तक्रारी जाणवतील. एखादा जुना आजार पुन्हा उद्भवल्याने किंवा सांधेदुखीमुळे त्रास होऊ शकतो. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. तुम्हाला तुमच्या मित्रांचे आणि नातेवाईकांचे अपेक्षेपेक्षा कमी सहकार्य मिळेल. पैशाचे योग्य नियोजन करावे लागेल. अनावश्यक खर्च होणार नाही याची काळजी घ्या.
रिअल इस्टेटशी संबंधित कामांमध्ये यश मिळेल. व्यवसायामध्ये नवीन बदल करताना आपल्या हितचिंतकांचा सल्ला नक्की घ्या. कामाच्या ठिकाणी विरोधकांचा त्रास जाणवेल, त्यामुळे आपली कामे आपण स्वतःच वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. मुलांच्या बाबतीत एखादी आनंदाची बातमी मिळेल. विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये अडचणी येण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपल्या शिक्षकांच्या मदतीने येणाऱ्या अडचणीतून मार्ग काढण्याचा प्रयत्न करावा. सिंह राशी. सिंह राशीसाठी या महिन्याचा शुभांक एंजल नंबर आहे 8. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना अनुकूल असेल. अनेक दिवसांपासून रखडलेली तुमची कामे पूर्ण होऊ शकतील. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना चांगला जाईल. कामानिमित्त छोटे मोठे प्रवास तुम्हाला करावे लागतील. हे प्रवास तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. परदेशात जाण्याचे योगही दिसत आहेत. तुमच्या चांगल्या वागणुकीमुळे समाजामध्ये तुमची प्रतिष्ठा वाढेल. कोणत्याही योजनेमध्ये गुंतवणूक करताना अत्यंत सावधगिरीने करावी. आपले काम इतरांवर सोपवू नका, ते स्वतःच पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित अडचणी कमी होतील. विद्यार्थ्यांना परीक्षेदरम्यान काही अडचणींचा सामनाही करावा लागेल. महिन्याच्या शेवटी तुम्हाला एखादी आनंदाची बातमी मिळेल. अविवाहित लोकांचे विवाहही निश्चित होतील. अति आत्मविश्वास ठेवू नका, अन्यथा तुम्हीच अडचणीत याल. जोडीदारावर विश्वास ठेवणे तुमच्यासाठी फायदेशीर राहील. वाहन चालविताना सावधगिरी बाळगा, अपघात होण्याची शक्यता दिसत आहे. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, त्याकडे दुर्लक्ष करू नका. वेळीच औषधोपचार घ्या. तसेच दैनंदिन आहार आणि व्यायाम याकडेही लक्ष द्या. कन्या राशी. कन्या राशीसाठी या महिन्याचा शुभांक एंजल नंबर आहे 6. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना चढ उतारांनी भरलेला राहील. या महिन्यामध्ये तुम्हाला अनेक आव्हानांचा सामनाही करावा लागेल. या महिन्याच्या शेवटी सर्वच परिस्थिती तुमच्यासाठी अनुकूल होईल. करिअरमध्ये यश मिळण्याचीही शक्यता आहे. आरोग्याशी संबंधित कोणतीही मोठी समस्या तुम्हाला जाणवणार नाही. आपली महत्त्वाची कामे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही कामाच्या बाबतीत इतरांवर अवलंबून राहू नका. कामानिमित्त छोटे मोठे प्रवास तुम्हाला करावे लागतील आणि प्रवासादरम्यान आपल्या आरोग्याची व मौल्यवान वस्तूंचीही काळजी घ्यावी लागेल. कुटुंबातील वादविवाद सोडविण्याचा प्रयत्न करा.
जमीन, घर, वाहन खरेदी करण्यासाठी या महिन्याची सुरुवात चांगली असेल. कुटुंबातील वरिष्ठ व्यक्तींच्या आरोग्याचीही तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. तुमचे विरोधक तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील. भागीदारी व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींनी पैशांचे व्यवहार आणि कागदपत्रांचे व्यवहार अत्यंत सावधगिरीने करावेत. तुमचे प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. तसेच मुलांकडून एखादी आनंदाची बातमी तुम्हाला मिळेल. तुमचे वैवाहिक जीवन चांगले राहील. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या संदर्भात एखादी नवीन संधी चालून येईल. तूळ राशी. तूळ राशीसाठी या महिन्याचा शुभांक एंजल नंबर आहे 7. तूळ राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना अनुकूल असणार आहे. या महिन्यामध्ये तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. प्रत्येक काम तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर अधिक उत्तम पद्धतीने पूर्ण करू शकाल. पूर्वी केलेल्या प्रयत्नांचे चांगले फळ तुम्हाला मिळेल, ज्यामुळे तुम्ही खूप आनंदी आणि उत्साही असाल. तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामात तुमच्या मित्रांची मदत होईल. एखाद्या योजनेमध्ये गुंतवणूक केल्यास अपेक्षित फायदा होऊ शकतो. कामानिमित्त छोटे मोठे प्रवास तुम्हाला करावे लागतील आणि प्रवासादरम्यान तुम्हाला आरोग्याची विशेष काळजीही घ्यावी लागेल. जमीन, घर, वाहन खरेदी करण्यासाठी हा महिना अनुकूल आहे. वडिलोपार्जित संपत्ती मिळण्यामध्ये येणाऱ्या अडचणी कमी होतील. विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये अपेक्षित यश मिळेल. मुलांच्या यशाने तुम्ही खूप आनंदी असाल, त्यामुळे समाजात तुमची प्रतिष्ठाही वाढेल. एखाद्या धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकाल. व्यवसायामध्येही चांगला फायदा होण्याची शक्यता दिसत आहे. नोकरीमध्ये प्रमोशन मिळण्याचे योगही दिसत आहेत. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, जास्त काळजी करण्याची गरज नाही. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीसाठी या महिन्याचा शुभांक एंजल नंबर आहे 4. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना शुभ फलदायी ठरेल. खूप दिवसांपासून येणाऱ्या अडचणीतून तुम्ही मार्ग काढू शकाल. उत्पन्नाचे विविध मार्ग तुम्हाला सापडतील, त्यामुळे तुमची आर्थिक स्थितीही चांगली असेल. तुमच्या प्रभावी बोलण्यामुळे लोकांची मने सहज जिंकू शकाल. या महिन्यामध्ये खाण्यापिण्याच्या सवयींकडे विशेष लक्ष द्या, म्हणजे जास्त शारीरिक त्रास तुम्हाला जाणवणार नाही. कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी तुम्हाला तुमच्या कुटुंबातील व्यक्तींचे उत्तम सहकार्य मिळेल. नोकरीच्या ठिकाणीही वातावरण चांगले राहील. वरिष्ठांकडून कामाच्या बाबतीत तुमचे कौतुकही होईल. व्यवसायातही तुम्हाला अपेक्षेपेक्षा चांगला फायदा होऊ शकतो.
विद्यार्थ्यांसाठीही हा महिना फलदायी ठरणार आहे. अभ्यासामध्ये तुमची आवड वाढेल. प्रेमसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा महिना अनुकूलच असेल. प्रेमसंबंधाचे विवाहात रूपांतर होण्याचीही शक्यता आहे. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी ठेवण्यासाठी जोडीदारासाठी थोडासा वेळ काढा. तसेच तुम्ही धार्मिक कार्यक्रमांमध्येही सहभागी होऊ शकाल. धनु राशी. धनुराशीसाठी या महिन्याचा शुभांक एंजल नंबर आहे 3. धनुराशीच्या व्यक्तींसाठी हा महिना शुभ फलदायी असणार आहे. या महिन्यात खूप दिवसांपासून येणाऱ्या अडचणीतून मार्ग निघेल. तसेच तुमची कामेही मार्गी लागतील. तुमच्या खर्चाचे प्रमाण अधिक असेल, त्यामुळे तुमचे तयार बजेट बिघडू शकते. भावनेच्या भरामध्ये कोणताही महत्त्वाचा निर्णय शक्यतो घेऊच नका. व्यवसायामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी कनिष्ठ अधिकाऱ्यांचे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचे चांगले सहकार्य मिळेल. कामानिमित्त छोटे मोठे प्रवास तुम्हाला करावे लागतील. प्रवासादरम्यान तुम्हाला आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. वाहन चालविताना सावधगिरी बाळगा. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अनुकूल असेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी आनंदाची बातमी मिळेल. तुमचे प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. मुलांकडून एखादी चांगली बातमी समजेल, त्यामुळे तुम्ही खूप आनंदी असाल. या महिन्यामध्ये हंगामी आजाराचा त्रास होऊ शकतो. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. दैनंदिन आहार आणि व्यायाम याकडेही लक्ष देणे गरजेचे आहे. मकर राशी. मकर राशीसाठी या महिन्याचा शुभांक एंजल नंबर आहे 9. मकर राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना अत्यंत फलदायी ठरणार आहे. या महिन्यात तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. प्रत्येक कामामध्ये तुम्हाला तुमचे नातेवाईक, मित्र आणि कुटुंबातील व्यक्तींचे उत्तम सहकार्य मिळेल. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. खूप दिवसांपासून रखडलेल्या कामांनाही गती येईल. समाजामध्ये तुमची प्रतिष्ठा वाढेल. विरोधक तुमच्या कामामध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न करतील, त्यामुळे थोडेसे सावधगिरीनेच काम करावे. आपल्या योजना कोणासमोरही उघड करू नका. तुमच्या मेहनतीने तुम्ही येणाऱ्या संधीचे सोने करू शकाल. व्यावसायिकांना व्यवसायामध्ये थोडेफार चढउतार पाहायला मिळतील. आपल्या हितचिंतकाच्या मदतीने काही महत्त्वाचे बदल व्यवसायामध्ये करावेत म्हणजे अपेक्षित नफा मिळेल. नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून एखादी महत्त्वाची जबाबदारी मिळू शकते. विद्यार्थ्यांना त्यांच्या मेहनतीचे योग्य फळ नक्की मिळेल. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, जास्त काळजी करण्याची गरज नाही.
कुंभ राशी. कुंभ राशीसाठी या महिन्याचा शुभांक एंजल नंबर आहे 7. कुंभ राशीच्या व्यक्तींना हा महिना शुभ असणार आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला तुमच्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल. रखडलेली कामे महिन्याच्या शेवटपर्यंत पूर्ण होतील. यामध्ये तुम्हाला तुमच्या मित्रांचे चांगले सहकार्य मिळेल. भावनेच्या भरामध्ये कोणताही महत्त्वाचा निर्णय शक्यतो घेऊ नका. उत्पन्नाचे विविध मार्ग तुम्हाला सापडतील, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. कामानिमित्त लांबचे प्रवास करावे लागतील. प्रवासादरम्यान आपल्या वागण्यावर आणि बोलण्यावर तुम्हाला खूप नियंत्रण ठेवावे लागेल, अन्यथा तुम्ही अडचणीत येण्याची शक्यता दिसत आहे. वडिलोपार्जित मालमत्ता मिळण्यातील अडचणीही कमी होतील. तसेच खूप दिवसांपासून रखडलेल्या कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. विद्यार्थ्यांना यश मिळविण्यासाठी कठोर मेहनत घ्यावी लागणार आहे. प्रेमसंबंधाच्या बाबतीत एखादी आनंदाची बातमी मिळेल. विरोधकांपासून थोडेसे सावधच राहा. तुमचे कौटुंबिक जीवन कडूगोड वादासह आनंदी राहील. हंगामी आजारामुळे किंवा एखादा जुना आजार पुन्हा उद्भवल्याने शारीरिक त्रास होऊ शकतो. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. मीन राशी. मीन राशीसाठी या महिन्याचा शुभांक एंजल नंबर आहे 8. मीन राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना मध्यम स्वरूपाचा जाईल. महिन्याच्या सुरुवातीपासूनच कामामध्ये येणाऱ्या अडचणी सोडविण्याचा प्रयत्न करा. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा महिना तुमच्यासाठी चांगला आहे. कुटुंबातील व्यक्तींचे उत्तम सहकार्य तुम्हाला मिळेल. वडीलधाऱ्या व्यक्तींच्या मदतीने तुम्ही तुमची महत्त्वाची कामे पूर्ण करू शकाल. धार्मिक कार्यक्रमांमध्येही सहभागी होण्याची शक्यता आहे. भावनेच्या भरामध्ये कोणताही महत्त्वाचा निर्णय घेऊ नका. या महिन्यामध्ये आपल्याकडून कोणतेही नियम मोडले जाणार नाहीत याची विशेष काळजी घ्या. तुमचे उत्पन्न चांगले असले तरी अचानक तुमच्या खर्चाचे प्रमाण वाढणार आहे. त्यामुळे सुरुवातीपासूनच पैशाचे योग्य नियोजन करा, म्हणजे आर्थिक अडचणी येणार नाहीत. कामानिमित्त लांबचे प्रवास करावे लागतील. प्रवासामध्ये आपल्या खाण्यापिण्याची काळजी घ्या. तुमच्या कठोर मेहनतीचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना चांगला जाईल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी आनंदाची बातमी मिळू शकते. मुलांच्या यशामुळे तुम्ही आनंदी असाल. असे नियमित, मासिक, साप्ताहिक आणि वार्षिक राशी भविष्य जाणून घेण्यासाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.